shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. डिसेंबर महिना सुरू झाला असून यात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या काळात खंडोबाची नवरात्री आणि महालक्ष्मीचे व्रत केले जाते, म्हणून हा महिना धार्मिकदृष्ट्या अधिकच पवित्र मानला जातो. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष मास सुरू झाला असून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवाचा प्रारंभ झाला आहे. या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबाची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्टीपर्यंत 6 दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा केला जातो. यंदा चंपाषष्ठी ही 7 डिसेंबरला शनिवारी असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. हा भगवान शंकरांच्याच अवतारांपैकी एक आहे. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसावर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसाचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. या चंपाषष्ठीचा प्रारंभ 6 डिसेंबरला दुपारी 12:05 होणार आहेत आणि 7 डिसेंबरला सकाळी 11:05 समाप्त होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला ही चंपाषष्ठी उद्या शनिवारी 7 डिसेंबरला साजरी करायची आहे. तर आता तुम्हाला समजलंच असेल की चंपाषष्ठी ही का साजरी केली जाते. तसेच या दिवशी व्रतासोबतच आणि खंडोबाच्या पूजेसोबतच घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी फक्त असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांवर कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. वर्षातून फक्त एकदाच करता येणारा हा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलीसाठी, मुलासाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तिच्यावर कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येऊ नये. त्यांचा हट्टीपणा असेल तर तो कमी होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी, भरभरून प्रगती होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे.
असं म्हणतात की एखाद्या शत्रूची किंवा एखाद्या व्यक्तीची वाईट नजर ही मुलांवरती पडली तर मुलांची प्रगती ही खुंटत चालते. यालाच नजरदोष असे म्हटले जाते. आणि नजरदोष जो आहे तर तो प्रत्येक मुलाला लागत असतो. नजरदोष जी आहे तर ती फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, घरातल्या व्यक्तींची सुद्धा नजरदोष जी आहे तर ती मुलांना लागत असते. जेव्हा आपली मुलं एखादं चांगलं काम करत असतात, जेव्हा आपण मुलांचं कौतुक करतो तर त्यातून सुद्धा मुलांना नजरदोष जी आहे तर ती लागत असते आणि मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण व्हायला सुरुवात होते. जसे की पहा, आपला एखादा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, भरपूर शिकलेली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही. त्याचबरोबर अभ्यास करूनही त्यांना यश मिळत नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होत नाही किंवा मुलं वाईट व्यसनी जातात. त्याचबरोबर जी घरात लहान मुलं असतात तर ती खूप चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही. तर या सर्व अडचणी मुलांच्या दूर होण्यासाठी चंपाषष्ठीला हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत, त्यामुळे प्रत्येक आईने हा उपाय मुलांसाठी नक्की करा. तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 नंतर न करायचा आहे. या चंपाषष्ठीच्या दिवशी दिव्याला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणून हा एक दिवा आपल्याला मुलांसाठी लावायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला जो दिवा लागणार आहे तर हा कणकेचा दिवा बनवायचा आहे. तुमच्याकडे जर घरामध्ये गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं, डाळीचं जी कोणती पिठं असेल तर ती सगळी पीठ तुम्हाला थोडी थोडी घ्यायची आहेत आणि एकत्र करून त्याचा तुम्हाला दिवा बनवायचा आहे. आता हे दिवे बनवताना कसे बनवायचे आहेत, विषम संख्येमध्ये आपल्याला हे जे दिवे आहेत तर हे बनवायचे असतात. म्हणजे आता तुमच्या घरामध्ये जर एक मूल असेल तर त्या मुलासाठी तुम्हाला हा उपाय करण्यासाठी 2 दिवे बनवायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला 4 दिवे बनवायचे आहेत. म्हणजेच प्रत्येक मुलासाठी आपल्याला हा उपाय करण्यासाठी 2 दिवे लागणार आहेत. हे कणिक मळताना यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, तुम्ही हळद घातली तरीही हरकत नाही, फक्त मीठ घालायचं नाहीत. असे 2 तुम्हाला दिवे तयार करायचे आहेत. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि तेल घालायचं आहे. तूप तुम्हाला घालायचं नाहीत, कारण आपण मुलांचं औक्षण करणार आहेत, मुलांना या दिव्याने ओवाळणार आहेत, यामुळे तुपाचे दिवे जे आहेत तर ते मुलांवरून ओवाळले जात नाही, म्हणून या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. यानंतर ना आपल्याला हे 2 दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये तुम्हाला हे 2 दिवे ठेवायचे आहेत. थोडासा भंडारा जो असतो ज्याला हळद म्हणतात तर ती घ्यायची आहेत. सर्वप्रथम तुम्हाला या दिव्यांनी तुमच्या देवघरातल्या देवांना ओवाळायचं आहे. तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवाचा टाक असेल, जसे की खंडोबाचा टाक असेल तर त्यावर थोडा भंडारा टाकायचा आहे आणि सर्वप्रथम त्या देवाला तुम्हाला या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे.
आणि यानंतर आपल्याला हे दिवे घेऊन मुलांजवळ यायचं आहे, मुलांना आसन द्यायचं आहे, आसनावरती बसवायचं आहे. थोडासा भंडारा हा मुलांच्या कपाळावरती लावायचा आहे आणि या दिव्याने तुम्हाला मुलांना ओवाळायचं आहे. यानंतर हे जे दिवे आहे तर हे आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत. पुन्हा दुसरे 2 दिवे ताटामध्ये घ्यायचे आहेत. देवघरातल्या देवांना ओवाळून घ्यायचं आणि यानंतर आपल्या दुसऱ्या मुलाला या दिव्याने ओवाळायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुलांसाठी हे जे दिवे आहेत तर हे लावायचे आहेत. याला नागदिवे असे म्हटले जाते आणि हे नागदिवे फक्त चंपा षष्टीलाच केले जातात आणि या दिव्यांना औक्षण केलं जातं. तर असा हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल किंवा मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून मुलांवरून हे दिवे जे आहेत तर ते ओवाळून घेऊ शकतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही मुलांसाठी हा एक उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर ना कधीही करू शकता. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी दूर होतील. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून असं यश मिळेल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर खंडोबाचं देवस्थान असेल तर तिथे तुम्ही नक्की जाऊन दर्शन करा. तिथे तुम्हाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत जो आहे तर तो नैवेद्य घेऊन जायचा आहे आणि तिथे तुम्हाला अवश्य दर्शन करून यायचं आहे. नसेल तुमच्या घराजवळ मंदिर तर काही हरकत नाही, तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन केलं तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.